राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आपणाला लोकशाहीमध्ये मताचा अधिकार दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम अभिवादन करून आज कोळा या ठिकाणी कोळा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार किरणभाऊ पांढरे, कोळा गणाच्या उमेदवार छायाताई कोळेकर, हातीद पंचायत समिती गणाचे उमेदवार अमृत पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेसाठी महाराष्ट्रातील सर्वात तरुण युवा आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख, या तालुक्याचे विकासरत्न आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माझ्याबरोबर आलेले रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते बळवंत होवाळ, मातंग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शंकर फाळके, जिल्ह्याचे उपाध्यक्ष दिगंबर गवळी, मातंग आघाडीचे तालुका अध्यक्ष शहाजी माने, तालुका सरचिटणीस सूरज होवाळ, युवक आघाडीचे तालुका संघटक सचिव शशिकांत साबळे, मातंग आघाडीचे तालुका सरचिटणीस दीपक कांबळे, उपस्थित सर्व मतदार आणि बंधू भगिनींनो, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भाजप शिवसेनेबरोबर महायुती असताना आम्ही या तालुक्यातील नेत्याला उमेदवारी मागणी केली. त्यावेळेस आम्ही आम्हाला त्यांनी कागद आणि पंचवीस लाख रुपये असले तरच तुम्ही निवडणुकीत उभा राहा असं सांगितलं. त्यावेळेस तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला, या भाजप शिवसेना युतीला मतदान करायचं नाही. आणि तालुका कार्यकारिणीनं माझ्या एक ठराव केला, या निवडणुकीमध्ये आपल्या मताची ताकद या भाजप शिवसेनेला दाखवायची असेल तर आमदार बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आघाडीला पाठिंबा द्यायचा. त्यावेळेस या महायुतीचे नेते माजी आमदार शहाजीबा पाटील, ज्या वेळेस आम्ही बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आघाडीला पाठिंबा आठवले साहेबांकडे विनवणी करावं लागले, रोज फोन, साहेब खंडूला सांगा आपली युती राज्यात आहे, तालुक्यात आमच्या बरोबर राहायला सांगा. आम्ही दोन जागा आरपीआयला दिल्या त्या आजनाळे पंचायत समिती गट या भादरानं केंद्रीय मंत्री आजा शत्रू माणूस आठवले साहेबांना देखील खोटं बोलला, एकही उमेदवारी दिली नसताना आठवले साहेबांना दोन उमेदवारी दिले त्या म्हणून सांगितलं. आणि आज माझं या कोळा नगरीच्या अर्जुन चौकातून शहाजीबा पाटील यांना जाहीर आहे, तुम्ही जर खरंच पाटील घराण्याचा असला तर उद्या शिवाजी चौकात तुम्ही सांगावं की आम्ही आरपीआयला उमेदवारी दिली, सांगा, तरच तुम्ही खरं पाटील आहे. खोटं बोला पर रिटून बोलायचं काम तुम्ही आजपर्यंत केलंय. आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला दाबण्याचं काम तुम्ही करताय. त्यामुळं या तालुक्यामध्ये सर्व आंबेडकरी जनता, सर्व होलार बांधव, मातंग बांधव माझ्या बरोबर रिपब्लिकन पक्षात क्रियाशील सभासद करणारा पश्चिम महाराष्ट्रातला कोण तालुका अध्यक्ष असेल तर ते खंडू सातपुते आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला आंबेडकरी चळवळीला शहाणपणा शिकवायचं काम करायचं नाही. आणि माझं या कोळा नगरीतील सर्व मतदार बंधू भगिनीला आव्हान आहे, तुम्हाला जर स्वर्गीय आबासाहेबाचा अविरत लाल बावटा या कोळामध्ये फडका ठेवलेला आहे तो ठेवण्यासाठी आपण या तिन्ही उमेदवाराच्या चित्रासमोरील नारळ या चित्रासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा असं आवाहन मी रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय भीम, जय भारत.